थोडं ठेवा आशीर्वाद. आता लय लटकलो मी बी त्या याच्यासारखं रबर तुटायला आला आता काय. पण मग 2-3 दिवस, 2 दिवस अगोदर हवा भरली सत्तार शेटना आम्हाला, उडवले सगळे फुगे मग. काय
काय आहे तुमची तालुक्याच्या विकासाबाबतची भूमिका? कोणते आहे नागरिकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न? कोणावर आहे मतदारांचा भरोसा? आणि कोण करणार तुमच्या तालुक्याचे नेतृत्व? रोखठोक प्रश्न आणि बेधडक उत्तरे जाणून घ्या माझ्यासोबत.
तर हा धनुष्यबाण चालला की कोण कसा कसा घुसतो तुमच्या माध्यमातून आता कळून गेलंय. आणि तसंच धनुष्यबाण सत्तार साहेबाला आणि तुम्हाला आणि भागवत कराड साहेबाला विनंती आहे की आमच्या तालुक्यात बी चालवा, म्हणजे हा एक गोडबोले उडून जाईल बिना कामाचा. नुसतं म्हणतो शुभेच्छा शुभेच्छा, काही बी झालं फोन केला, अरे ऐकून तर घेऊ समोरचा काय म्हणू राहिला. समोरचा म्हणतो माझा बाप मेला, तो म्हणतो शुभेच्छा शुभेच्छा. आज तर असा चुकून आमदार आम्हाला भेटलाय याच्यातून. आणि काही जे नाही, मी खोटं बोलत असेल तर सांगा तुम्ही की बाबा हे खोटं आहे का खरं आहे? हा, नुसत्या शुभेच्छा. अरे कशाच्या शुभेच्छा, ऐकतं खरं. आणि मग ते निवेदन वाचलं सत्तार साहेब, आमचा आमदार काय करतो, निवेदन वाचलं त्याला माहिती ते ठेवायचं राहतं, त्यालाच परत देतो घेऊन जाय म्हणून. तर आता हे कुठंतरी याच्यामध्ये सुधारणा करा. तुमचे सत्तार साहेब इथं भरपूर शिल्लेदार आहे, एक माझ्यासारखा बी गरीब शिल्लेदार आहे 25 वर्षापासून तुमचा. थोडं जरा घेऊ द्या तुम्ही, म्हणजे माझं मावस भावाचं नातं आहे तुमचं, थोडं ठेवा आशीर्वाद. आता लय लटकलो मी बी त्या याच्यासारखं रबर तुटायला आला आता. ते नाही का ते लहान पोरं खेळतात, ते गोल गोल राहतं, एक पातळ रबर राहतं, लटकत राहतं. हा पोंगा पंडित, तर माझा पोंगा पंडित नका होऊ देऊ काय. तो आता त्याला काहीतरी तर हा शुभेच्छा शुभेच्छा तरी बंद करा कमीत कमी, विनंती आहे. आणि मुख्यतः साहेब तुमचे खरोखरच परत एकदा आभार याच्याकरता मानायचे, जे तुम्ही आमच्या कन्नड तालुक्याचे गावं तुमच्या सिल्लोड सोबत पोखऱ्यामध्ये टाकले होते ते आज मंजूर झाले. आणि आपले जवळपास राहिलेले 70 ते 80 गावं पोखरामध्ये आले. साहेब कृषी मंत्री असताना त्यांनी आश्वासन दिलं होतं आणि मी म्हणलं हे राहून जातील साहेब हे गावं, सिल्लोड सोबत यादी टाका. तर त्यांनी ती यादी सिल्लोड सोबत टाकली होती त्यावेळेस, आणि आपले हे पोखरामध्ये सगळे गावं आले.
नक्कीच आपण आणि काही काही करत होते आपल्या तालुक्यामध्ये, पण काही वंडगे इकडे तिकडे तोंड मारत होते काय की भुमरे साहेब पडाव हे वाव. मी बी मग आम्ही बी थोडीफार पेंट टाकली कराड साहेब त्यांना, हा पण दोन्हीकडे पेंट खायचे, तिकडे बी खायचे तिकडे बी खायचे. आता थोडं ते पेंड जी त्यांनी ठेवली ना त्याचा हिशोब घेतो आता याच्यानंतर. काय याच्यानंतर ती जी राहिलेली पेंट आहे ना, तर दोन्हीकडे ते वंडगे नाही राहत का, इकडे तोंड मारता तिकडे तोंड मारता काय, तर ते त्यांचंही आता. तर नक्कीच साहेब तुम्ही आमच्या खास करून विशेषतः हा आभार आणि सत्कार दोन्ही सोहळा आहे. त्यानंतर आजच त्या साहेबांनी सांगितलं की ते याच्यानंतर सगळ्यांना भेटायला आपल्या तालुक्यामध्ये काय जिल्ह्यामध्ये सर्कल वाईज गण वाईज गाव वाईज सुद्धा भेट देणार आहे. आणि आपण सर्वांनी, आम्हाला तर दोन्हीकडून अडचण होती साहेब, विरोधातला आमदार आणि इथला उमेदवार काय, पण मग 2-3 दिवस 2 दिवस अगोदर हवा भरली सत्तार शेटना आम्हाला उडवले सगळे फुगे मग काय असं दोन्हीकडून. आणि आता तुम्हाला आम्हाला तालुक्याला 2-2 3-3 पालक आहे म्हणून आम्ही आश्वासित राहतो की नक्कीच आम्हाला अजून भरपूरचा दिल्लीचाही वाटा आपल्या तालुक्याला मिळेल असं सर्वांच्या वतीनं मी इच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय आहे तुमची तालुक्याच्या विकासाबाबतची भूमिका? कोणते आहे नागरिकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न? कोणावर आहे मतदारांचा भरोसा? आणि कोण करणार तुमच्या तालुक्याचे नेतृत्व? रोखठोक प्रश्न आणि बेधडक उत्तरे जाणून घ्या माझ्यासोबत.